आयुक्त गांधी साहेब, आपण महापालिकेचा सिंगापूर करण्याचे स्वप्न बघत आहेत, मात्र अगोदर तुमचे पी ए आणि मुख्य लेखाधिकारी यांना अगोदर बदला, अन्यथा मागील आयुक्तांना ज्यांनी अडचणीत आणले तुम्हालाही हेच लोक अडचणीत आणतील, असे आवाहन समस्त आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी महापालिकेचे नवे आयुक्त सत्यम गांधी यांना केले आहे.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे नूतन आयुक्त सत्यम गांधी यांनी दोन दिवसापूर्वी महापालिका क्षेत्रातील सर्व सफाई कर्मचारी, मुकादम, सॅनिटरी इन्स्पेक्टर यांची बैठक बोलावली होती. त्या बैठकीमध्ये सर्वांच्या समस्या थोड्या प्रमाणात जाणून घेतल्या आणि शेवटी त्यांनी एक शब्द वापरला की सांगली मिरज कुपवाड मला चार ते सहा महिन्यात सिंगापूरसारखं व्हायला पाहिजे. माननीय गांधी साहेबांना मी विनंती करतो की आपणाला खरोखरच जर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचं सिंगापूर करायचं असेल तर पहिला तुमचे जे पी ए आहेत ते पी ए बदला, कारण त्या पी एनी पाठीमागं काय कारभार केला आहे, दिनेश जाधव असेल किंवा प्रमोद राजपूत असेल, ह्या दोन पी एनी पाठीमागच्या ज्या ज्या आयुक्तांची दिशाभूल केली, काय काय कारभार केला ह्याची पहिला चौकशी करा. विनाकारण तुम्ही नवीन आहात, तरुण आहात, तुम्ही I I एसच्या टॉप रँकिंगमधले आहात, तुम्ही इथून जाताना तुमची बदनामी करून घेऊन जाऊ नका, ही माझी विनंती आहे. दुसरा प्रश्न असा आहे की आपल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातल्या बदली कामगार, मानधनवरचे कामगार आणि कायम कामगार या सर्वांचे पगार शुभम गुप्ता ह्या आयुक्तांनी वेगवेगळ्या चार प्रभागामध्ये विभागले होते, पण पूर्वी असं होत नव्हतं. या विभागल्यामुळं पगार कर्मचाऱ्यांचे वेळेत होत नाहीत. आंबेडकर जयंती दिवशी सुद्धा लोकांना पगार त्या दिवशी मिळाला, मग काय उपयोग त्या पैशाचा? त्यामुळं आधी जसं चालायचं की आस्थापना विभागाच्या मार्फत एकत्रितपणे या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं वेतन अदा केलं जायचं, तीच पद्धत पुन्हा राबवली जावी अशी मी नवीन आयुक्तांना विनंती करतो. तसेच या गेल्या शुभम गुप्तांच्या कार्यकाळामध्ये अभिजित मेंगडे नावाचे जे मुख्य लेखाधिकारी महापालिकेमध्ये आहेत, दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्यांची बदली कोल्हापूरला झालेली असताना तीन आयुक्तांच्या बदल्या झाल्या, पण अभिजित मेंगडेंना एकाही आयुक्तानं इथून रिलीव्ह केलेलं नाही. ह्याचं कारण काय आहे ह्याचं शोधणं गरजेचं आहे. या अभिजित मेंगडे यांनी एकशे तीस कोटींच्या ज्या महापालिकेच्या वेगवेगळ्या योजनेंच्या ठेवी नॅशनलाइज बँकेमध्ये होत्या, त्या सर्व ठेवी, त्यातल्या काही ठेवी मुदतपूर्व मोडून त्या खाजगी बँकेमध्ये ठेवलेल्या आहेत आणि महापालिकेचं कोट्या कोटी रुपयाचं नुकसान केलेलं आहे. ह्याची सुद्धा चौकशी वरच्यावर झाली, पण माननीय सत्यम गांधी साहेब आपल्या नावाप्रमाणे या प्रकरणामध्ये आपण लक्ष घालून या अभिजित मेंगडेने केलेल्या चुकीच्या कारभाराची पूर्ण चौकशी करून तात्काळ या अभिजित मेंगडेवर कडक कारवाई करून त्यांना इथून कार्यमुक्त करा.